अरे झम्म लागे मेरी सुवा रंगीली ते पारा, झम्म लागे मेरी सुवा रंगीली ते पारा. अरे चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा.
अध्ययन आणि अध्यापन ही प्रक्रिया जितकी आनंदी राहील तितका तिचा प्रभाव चांगला असतो. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील नातं हे हसत खेळत असलं म्हणजे विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकास झपाट्याने होतो. हसत खेळत शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं असल्यानं येथील माळीनगर शाळेचे शिक्षक भरत पाटील यांनी आनंददायी शिक्षणासाठी झुंबासारखा फंडा आजमावला. यामुळे विद्यार्थ्यांवरील शिक्षणाचा ताण कमी होत असून त्यांना शिक्षणाची अधिकच गोडी लागते. पाटील गुरुजी यांच्या या अध्ययन पद्धतीचं सर्वत्रच कौतुक होत आहे. माळीनगर शाळेवर दर शनिवारी दप्तरमुक्त शनिवार असला म्हणजे झुंबा डान्स ठरलेलाच असतो. तालबद्ध हालचालीचा प्रकार करताना संगीत सोबतीला असलं म्हणजे शरीर आपोआप थिरकतं आणि आपल्या भाषेतलं आपल्या आवडीचं गाणं असलं की मजाच न्यारी. यावेळी संगीतासोबत थिरकताना उत्साही मन, शरीर यांची योग्य सांगड झाल्यानं जीवनाचा वेगळाच आनंद यावेळी अनुभवायला मिळतो, असा अभिप्राय पाटील गुरुजी यांच्यासह त्यांच्या विद्यार्थ्यांनी दिला. झुंबा डान्स तसा एरोबिक्स डान्स प्रकार आहे. यात आपल्याला आवडेल ते संगीत लावून वर्कआउट केला जातो. यात अहिराणी, खानदेशी भाषेतील गीतांचा उपयोग करून पाय, गुडघे, कंबर, हात, खांदे, मान यांच्या योग्य हालचाली घेऊन तालबद्ध व्यायाम करता येतो. मुलं संगीतासोबतच वर्कआउट करत असल्यानं स्नायू बळकट होतात, मानसिक स्वास्थ्य तंदुरुस्त राहतं, आपला रक्तदाब सुधारतो, कॅलरीज बर्न करता येतात, असे अनेक फायदे झुंबा डान्सनं होतात. त्यामुळं भरत पाटील यांची अनोखी दप्तरमुक्त शिक्षण पद्धती प्रभावी ठरली.
भरत पाटील यांनी आजवर अनेक छान असे उपक्रम आपल्या शाळेत राबवले. त्यांनी आपल्या शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांच्या मदतीनं पक्षासाठी पाणी, दाना आदी सोय केली आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांनी अनेक परीक्षांमध्ये यश मिळवलं असून पाटील यांना देखील आजवर अनेक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. News bureau, Kasmade update, Malegaon.